तर्कयुक्त असणारं बुद्धी, तर्कयुक्त असणारं मन, तुमचं तर्कयुक्त चालणारी विचारसरणी ही खूप अडचण आहे अध्यात्मामध्ये, प्रगतीमध्ये, तुमच्या यशामध्ये, आध्यात्मिक दृष्ट्या होणाऱ्या प्रगतीमध्ये, इव्हन तुमच्या बऱ्याचशा गोष्टीमध्ये. असं कुठं असतं का, तसं कुठं असतं? अरे आत्मानुसंधान कर बा, मग बघ असतं का नाही. तू प्रयोगात्मक तर कर. आत्मानुसंधानाचा भावच आहे, म्हणजे प्रयोगात्मक भाव सरळ सरळ, प्रयोगात्मक दृष्टिकोन आहे ह्यामध्ये सरळ सरळ. अंतिम सत्य शोधायचं, हे नाही, हे नाही, हे नाही, जोपर्यंत समजतंय ना, उत्तर येते ना जोपर्यंत, तोपर्यंत ते तुम्ही नसताच. मी आत्मा आहे, उत्तर आलं, चुकलं, मी हे नाही, अजून डीप गेलं. जोपर्यंत उत्तर येतं तिथपर्यंत उत्तर शोधायचे. जोपर्यंत उत्तर येणंच बंद होतं आणि उत्तर येणं बंद झालं तर थांबायचं नाहीये, तरी शोध राहायचं की उत्तर कसं काय बंद झालं, अजून मी नक्की कोण आहे, मी कोण आहे. मग असं म्हणतात ना, आतल्या आकाशात आवाज गुंजतो, तसा गुंजला जातो आणि एक दिवस तो त्याचा प्रहार, त्याचा आंतरिक गुंज तुमच्यामधलं खरं स्वरूप जागा होतो. मग प्रश्न करण्यास लोप पावतो, गायब होतो. मग तोच प्रगट, तो प्रगट झाला की संपला. माणसाला आत्मज्ञानाचा अनुभव आला, समाजाचा अनुभव आला. यामध्ये योगशास्त्र सहाय्यक ठरू शकतं का? योगशास्त्राची साधना सुद्धा सहाय्यक ठरते. सगळ्या साधनेसाठी, भक्ती असो, ध्यान, कोणत्या मार्गासाठी योगशास्त्र साधना सहाय्यक. यम नियम आसन शरीरासाठी, प्राणायाम प्रत्याहार धारणा ही मनासाठी, ध्यान तुमच्या आत्म्याचे सहसा एकदम उच्च जीवासाठी, जीवासाठी. आज नंतर संपूर्ण समाधीची अवस्था, सहसा बाह्य अवस्था, पुढची दिव्य अवस्था. पहिल्या तीन अवस्थेपर्यंत तुम्ही शरीर राहता, यम नियम आसन पर्यंत शरीर राहतं. त्यामध्ये पण मनाचा भाग आहे, विकासाचा भाग आहे, विकासाचा भाग आहे, परंतु शरीर प्राधान्य आहे. नंतर मन प्राधान्य आहे, नंतर जीव प्राधान्य आहे. जीव कोणता जीव असतो? जीव कशाला म्हणतात बरं? जीव म्हणजे आत्मा म्हणजे काय बरं? जेव्हा एक आत्म्याचा अंश आत्म्यापासून स्वतःला अलग समजून अलग समजतो, परमात्म्याचा अंश जेव्हा जीवाशी संलग्न होऊन स्वतःला अलग समजतो त्याला काय म्हणतात? आत्मा. आणि जीव म्हणजे एक शरीर आणि त्या शरीराला आत्मा. हा जो एक शरीर, त्या शरीराला आत्मा, यातून जो अनुभव घेतो व्यक्ती आणि त्या अनुभवातून जे व्यक्तिमत्व बनतं, जे घडतं, त्याला जीव म्हणतात आणि ह्याला जीवात्मा म्हणतात. जीव आणि आत्मा. परमात्म्याचा अंश त्याच्या मूळ स्वरूपापासून हटतो, मूळ स्वरूपापासून हटतो, स्वतंत्र हटतो, त्याला आत्मा म्हणतात. आत्मा जेव्हा एका शरीराशी संलग्न होतो आणि अनुभव घेतो, अनुभवातून जो भाव तयार होतो त्याला जीव म्हणतात. हा जीव असतो. ठीक आहे. नाही, दोघांच्या संपूर्ण संयोगालाच जीवात्मा म्हणतात.
जीवात्मा जीव जगत, जीव आणि आत्मा यांच्या संयोगातून जो अनुभव, जीवाचं जग बनतं, जीवनाचं जग बनतं, सगळं संसार बनतो. ठीक आहे. यासाठी काय सांगितलं त्यांनी? विद्वान सद्गुरू हवा. म्हणजे थोडक्यात काय, विद्वान इथं कोणता विद्वान अपेक्षित आहे? पुस्तकी पंडित, ज्याला सत्याचा प्रत्यक्ष परिचय आहे असा गुरु. गुरु केव्हा तुम्हाला मदत करू शकतो? उत्तम 1 to 1. तुम्ही प्रत्यक्ष गुरुच्या सानिध्यात पाहिजे, गुरुने तुमच्यावर प्रत्यक्ष त्याची दृष्टी तुमच्यावरती पाहिजे, तुमच्या गुणदोषावरती पाहिजे, तुमच्या बदलावरती पाहिजे, तुमच्या रूपांतरावरती त्याचं लक्ष पाहिजे, तुमच्यावर त्याचा विचार भाव पाहिजे. तुम्हाला तुमचे प्रश्न प्रत्यक्ष त्याशी विचारता आले पाहिजे, प्रत्यक्ष संकांत गुरु प्रत्यक्ष गायडन्स भेटला पाहिजे. असं जिथं कुठं भेटत नाही समजायचं हे सगळं बकवास आहे, हे सगळं खोटं आहे. तुम्हाला प्रत्यक्ष गुरु समोर पाहिजे, विद्वान जाणता गुरु पाहिजे. विद्वानी त्या अर्थाने पुस्तके पंडित नाही, विद्वानाच्या सत्याचं प्रत्यक्ष परिचय असणं आणि तुमचा प्रत्यक्ष सहभाग पाहिजे. गुरु तेव्हाच गायडन्स, सरळ सरळ गोष्ट आहे ना. कोणी प्रत्यक्ष ज्ञान कसलंच देत नाही, कोणी जवळ घेऊन बसून प्रत्यक्ष जीवनाचं वास्तव सत्य कोणी शिकायला तयार नाही. सगळेजण दिशाभूलीचा कार्यक्रम करतात, सगळेजण फसवाफसवीचा धंदा मांडतात, सगळ्यांनी धंदा मांडलाय, चांगला जोरदार धंदा मांडलाय. आणि गंमत असतो, खोटं फार दिखावा असतो, फार आकारबद्ध असतो, फार रूपवान असतो, फार रंगीत संगीत असतो, फार आकर्षक असतो, फार दिल खेचक असतं, फार खेचून घेणं असतं, फार लावून ठेवणं असतं, फार धरून ठेवणं असतं, पकडून ठेवणं असतं. त्या ठिकाणी तसे लोक जमतात. आणि जे खरं खरं असतं ना, मग ते चढे तर बोलतो, कचकून शिवाय देतात, पटकून बोलतो, सटासट तुमच्या तोंडावरती तुमच्या गोष्टी सांगून टाकतो, पुन्हा मागं पाहत नाही. पण माणसाच्या अहंकाराला ते ठेचू ठेचू काढतो, तुमच्या नाकाला नाक कापतो दरवेळेस, तुमच्या अहंकाराला दरवेळेस गाडून टाकतो. त्याने काय होतं, काही करून तुमचा अहंकार नष्ट करायचा प्रयत्न असतो, काही करून तुम्हाला निर्मळ स्वच्छ साफ करायचा प्रयत्न करतो, काही करून ते तुम्हाला उज्ज्वल बनवायचा प्रयत्न करतो, काही करून त्याला तुम्हाला घडवायचं असतं, काही करून तुम्हाला त्याला रूपांतरित करायचं असतं. पण लोकांना नेमकं ते पटत नाही आणि खऱ्याकडे नेहमी संख्या कमी असते. इथं धंदा नाही ना, म्हणून ह्याला आकर्षक कसं काय बनवता येईल? आत्मज्ञानी साधनाचा काय धंदा आहे का? स्वस्वरूपाची साधना काय धंदा आहे का? त्याचा धंदा होऊ शकतो. हिची कोणती बनबनाय मार्ग असू शकतो? आत्मज्ञान मिळवायचा मार्ग बनवाय, मी तुम्हाला मार्ग देतो. आत्मज्ञानाचा कोणता फिक्स मार्ग नाहीये. असा फिक्स पाहत नाही, या मार्गाने गेलं तर सत्य मिळतं असं नाहीये. काही फिक्स मार्ग नाहीये. तुम्हाला ती स्थिती बनावी लागते. साधना करून करून तुम्हाला त्या स्थितीच्या एका अवस्थेपर्यंत यावं लागतं. पुढे तुम्हाला तुमचा आत्मा परमात्मा तत्व तुम्हाला आपोआप गायडन्स करेल. परंतु त्या स्थितीपर्यंत जाण्याची गुरुची मत असते. गुरुची मार्गदर्शन काय फार अंतिम टप्प्यापर्यंत लागतं असं नाहीये. गुरु खूप मध्ये सुटून जातो कुठेतरी, तिथून पुढे पण प्रवास आहे मोठा तुमचा.
परंतु तो जो पहिला पाय आहे त्यासाठी गुरु फार उपयुक्त होतो. शंका निरसन, तुमच्या अडचणी तुम्हाला टिकून ठेवणे, तुमची भटकंती संपवणे, तुमच्या मनातील प्रश्नाचे निराकरण करणे, तुमच्या मनातील द्विधा मनस्थिती संपवणे, अस्वस्थता, बेचैनी त्याला दूर करणे, वेळोवेळी तुम्हाला आधार देणं, तुम्हाला मार्गामध्ये टिकून ठेवणं, अनुशासन तुमच्यामध्ये टिकवणं, वाढवणं, संयम ठेवायला शिकवणं, सातत्याची गोष्ट तुम्हाला वारंवार तुम्हाला अनुभवणं, तुम्हाला तुमच्या साधनेचं व्यवस्थित नियोजन करून देणं, सतत पाठपुरावा घेणं, तुमचे कान उपटणं, तुमच्या अहंकारावर वेळोवेळी ठेचणं, या सगळ्या गोष्टी गुरु प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, कधी प्रेमाने कधी लाथाडून, वेगळ्या मार्गाने तो तुम्हाला घडवायचा प्रयत्न करतो. तुम्हाला हटू देत नाही मार्ग, सडे तोड बोलू सडे तोड का, ती गरज असते. मग तुम्हाला त्या मार्गामध्ये घेऊन जायचं असतं आणि मग पुढं काही नाही, तो मार्ग देत नाही, तो तुम्हाला सवय लावतो, तुमच्या मनाला साधनेची सवय लावतो, तुमच्या मनाला आत्मसंधान अनुसंधान करायची सवय लावतो, तुमच्या मनाला एक प्रकारची दिशा देतो की हे आता आत पहा, आतल्या दिशेने चल, हेही भाग आहे महत्वाचा, याच्याकडे पहा, याबाबतही जागरूक हो, या दिशेने चलून. आणि मग सतत प्रोत्साहन देऊन देऊन देऊन, आणि मग तुम्ही साधनेच्या का ह्याच्यामध्ये तुम्ही खूप डीप डुबायला लागले, खूप डीप अनुभवायला लागले. मग तुम्हाला थोडेफार ह्याच्यामध्ये भटकंती, जसं की समाधीच्या प्रथम अवस्थेमध्ये खूप भीती वाटत होती, समाधी वाटण्याच्या अवस्थेमध्ये अगोदरच्या अवस्थेत खूप भीती वाटत होती, भयंकर, खूप घाबरतं मन, खूप दचकतं मन, आलेल्या अनुभवाबद्दल अस्वस्थ होतं मन. त्यावेळेस गुरु त्याला मार्गदर्शन करतो. समाधीमध्ये ध्यान साधनेमध्ये अनेक प्रकारचे चित्र विचित्र अनुभव, भ्रम होतात, भ्रमविलास होतो, त्यात गुरु मार्गदर्शन करतो, काय हे योग्य नाहीये, हे चुकीचं झालंय, तू असं नाहीये, तुझ्या मनाने उभं केलं, हे काय मनाने उभं केलंय, काय खरं अनुभव आला, हे सगळं सांगतो गुरु. विचार व्यवस्थित करतो. साधकाला भटकू देत नाही, कारण भटकण्याचे अनेक मार्ग आहेत. साधक अनेकदा मनोरंजनामध्ये, मनाच्या स्वप्नामध्ये, सिद्ध्यांमध्ये, मनाच्या अनुभूतीमध्ये रमून जातो, मुंगून जातो, हरवून जातो. गुरु इथं मदत करतो, इथं त्याला जागा करून ठेवतो, इथं त्याला हटवतो, भ्रम हटवतो बुद्धीतला, चित्ताचं विखरणं हटवतो, त्याला सावरतो, त्याला पुन्हा बांधतो, पुन्हा घेऊन जातो. आणि मग एक अवस्थेनंतर तुमच्यामध्ये अशी जाग होते, अशी समज विकसित होते की मग तुम्ही स्वतः पुढचा प्रवास करा, मग तुमचा प्रवास एकटाच असतो, गुरुचा नसतो. आणि मग जाणल्यानंतर गुरुला सांगायला यायची गरज नाही, गुरु मी जाणलं, गुरुला माहिती होतं मी जाणलं. पण गुरु असणं फार गरजेचं, प्रत्यक्ष संपर्कात असतं, समोरासमोर. गुरु असं प्रत्यक्ष कम्युनिकेट करता आला पाहिजे, सारखा सारखा संपर्क आला पाहिजे. मग ही गुरुकुल परंपराच अशी आहे ना मग, की त्या परंपरेत विकास करा. म्हणून इथे खूप भटकंती करणारे गुरु आहेत. खरा गुरु तोच जो पुस्तकाचा फक्त आधार मात्र घेतो, निमित्त मात्र घेतो, परंतु वास्तव तुम्हाला स्वतःच्या अनुभवातून सांगतो, त्याच्या स्वतःच्या अनुभवातून तुम्हाला दिशा देण्याचा, घडवण्याचा प्रयत्न करतो, रूपांतरित करण्याचा. थोडक्यात गुरुच्या सानिध्यात राहून समर्पण, सेवाभाव, भक्तीने, नम्रतेने, प्रीतीने आणि सेवनाने आराधन करू.
या ठिकाणी खरा भाव काय? गुरुच्या पुढे पुढे करायचं नाही, समर्पण दाखवा. तुम्हाला ईश्वराची तळमळ आहे, मला आत्म जाणण्याची तळमळ आहे, मला सत्याची तळमळ आहे, मला जीवनाचं वास्तव सत्य जाणायचं आहे, मला जीवनाला खरा अर्थ शोधायचा आहे, मला माझा शोध घ्यायचा आहे. तुमच्या वागण्यामध्ये हा तीव्र भाव वाटला पाहिजे. सोबतच तुमच्या ठिकाणी नम्रता, शिकण्याची वृत्ती, स्वतःला सोडून द्यायची वृत्ती, ऐकण्याची वृत्ती, शिस्तबद्ध पाहण्याची वृत्ती, प्रतीक्षा करायची वृत्ती, संयमाचा भाव, हे सगळे गुण दिसले पाहिजेत. आणि गुरुच्या ठिकाणी बसून तुम्ही सातत्याने गुरूंच्या ठिकाणी असा भाव केला पाहिजे की जेणेकरून गुरु प्रसन्न होईल, की त्याला दिसेल की ह्या माणसामध्ये खरं तीव्र भाव आहे बरं का, मी ह्याला दिलं पाहिजे. तुमच्या वागण्यात दिसलं पाहिजे. देतो का नाही आपण, माझा मुलगा राहायचंय, पत्र आणलंय वशिलाचं, असं नसतं ना. तुम्हाला गुरु खरा केव्हा कळतो? जेव्हा तुम्ही साधनेच्या प्रचंड प्रवाहामध्ये येता, समर्पणाच्या प्रचंड प्रवाहात, तुम्ही सगळे स्वार्थ मतलब भावनेच्या पलीकडे जाऊन तुम्ही ईश्वर प्राप्तीचा स्वार्थ करता. स्वतःमध्ये अर्थ शोधायचा भाव, तुमचं समर्पण खूप दर्जेदार असते, क्वालिटी असते, प्युअरिटी असते. तुम्हाला हृदयापासून खूप काही करा, सोडून द्या, सत्य जीवन जाणून द्या. जन्माच्या चक्रातून दुःख काय तुमच्याकडे असं एक वैराग्य येतं चिंतनातून, एक तुमच्या ठिकाणी भाव येतो, एक तुमचं मन प्रश्नाने भंडावून सुटतं, तुम्हाला एक प्यास लागते सत्याची, एक तुमच्यामध्ये अतृप्ती असमाधानाचा भाव तीव्र होतो, तुम्हाला स्वतःच्या शोधाचा भाव लागतो, तुम्हाला जीवनाच्या परम सत्याकडे तुमचं लक्ष धायला लागतं, व्हायला लागतं, त्या दिशेने जायला लागतं तुमचं. तुम्हाला एक बेचैनी धरती, तुम्ही जीवनाचं वास्तव पाहून खूप खूप अस्वस्थ होता आणि मग तुम्हाला जीवनाचं सत्य शोधायचा असा आतून एक जबरदस्त प्यास जागली, तडप जागली. तुमच्या वागण्या, बोलण्यात, जाणण्यात खूप नम्रता, तात्पुरतं उफाय नाही, दूध आल्यासारखं उकळल्यासारखं आलो उफाळून गेलो, पण असं खूप भाव, सातत्यपूर्ण भाव असतो. आतून तुम्ही परिपक्व व्हायला लागलेला असतं, खूप चांगलं गुरु लागतो. जेव्हा असं करतो तेव्हा गुरु जे तुम्हाला देतो ते सगळ्यात दर्जेदार देतो. आणि तुम्ही आपले सटर पुढे दाखवलं पण तेच लेवल्स देतो. तुम्ही भांड्याला जाताना जर गेले एवढी वाटी घेऊन तेवढंच भेटणार तुम्हाला. जसा तुमचा मनोभाव दुबळा, दुर्बल, कमी क्षमतेचा, जशी तुमच्या वृत्त्या बित्त्या जेवढ्या स्वार्थाने मतलब सांसारिक भावनाने ग्रासलेल्या, जेवढ्या भटकणीच्या वृत्ती, तेवढं तुमचं सत्याकडे जाण्याचं पात्र छोटं असतं खूप.
सत्तेची तडपचं पात्र खूप छोटं असतं, घ्यायचं पात्र खूप छोटं असतं. मग अशा परिस्थितीमध्ये गुरु किती जरी द्यायचं म्हटलं तर तुम्हाला तेवढं तुमचं जेवढं पात्र तेवढंच भरतात. तुम्ही जसजसे आंतरिकदृष्ट्या जागरूक होत जाता आणि बाह्यदृष्ट्या विरक्त होत जाता, वैराग्याची भावना तुमच्यामध्ये प्रकट होत जाते, प्रबल होत जाते, शमदमक आदी गुणांचा विकास होत जातो. त्यावेळेस साहजिकच आहे तुमचं पात्र मोठं होत जातं, समर्पणाचा भाव तीव्र होत जातो, स्वयंसिद्धीचा भाव वाढत जातो, नम्रता वाढत जाते, समर्पण सेवेचा भाव वाढत जातो. आणि मग साहजिकच गुरु सुद्धा तुम्हाला त्यानुसार मग द्यायचो. सर्वोत्तम पुरुष शिष्याला गुरुजी देऊ शकतो, सामान्य शिष्य देऊ शकतो. शिष्याच्या हातामध्ये किती वरती यायचं, शिष्याच्या हातामध्ये किती घ्यायचं, कशा दर्जाने घ्यायचं, कशा दर्जाला जाऊन घ्यायचं, ज्या प्रकारचा दर्जा त्या प्रकारची प्राप्ती असं असतं, ज्या प्रकारची पात्रता त्या प्रकारची प्राप्ती. It's total depend on your eligibility. शुद्ध भाषेमध्ये तुमच्या सांसारिक भाषेत तुमच्या एलिजिबिलिटीनुसार तुम्हाला मिळतं. तर साधकांनो, मस्त राहत जा, खुश राहत जा, आनंदी राहत जा, सर्व स्वीकारचा भाव ठेवा, सगळ्या प्रती प्रेम भाव ठेवा. एखादा दुष्ट वागत असेल, वाईट वागत असेल, तुम्हाला त्रास देत असेल, तुम्हाला दुःख विलास करत असेल, तुम्ही हीच ईश्वराची इच्छा समजून असं करा. मी म्हणत नाही की हाल हाल सहन करा, बोलू करा, शक्यतो टाळा, वाद टाळा, व्यर्थ चिंता टाळा, काळजी टाळा, स्वीकारायचा वाटा, व्यक्ती टाळायचा प्रयत्न करा. पण अतिच जर ताण यायला लागला तर तुम्ही त्याला त्याच्या भाषेमध्ये समजून सांगू शकता. कारण तुम्ही खूपच वैराग्याचा मार्ग स्वीकारू शकत नाही, कारण तुम्ही संसारात जगता. अतितटस्थ टोकाचा मार्ग तुम्हाला जगताना जमणार नाही. त्यामुळे काही वेळेस समजची पण भाषा चांगली खटकवून स्पष्ट भाषेमध्ये स्वच्छ साफ, जास्त न करता अगदी ठामपणे समोरच्याला सांगितलं, समोरचा जास्त मजल वाढवत नाही, तुम्हाला त्रास. त्यामुळे कधीतरी अर्जुनही बनायचं असतं, गीतेचे संदेश घेऊन अर्जुनही बनायचं कधीतरी बिनधास्तपणे उतरायचं मैदानामध्ये अन्नावर. आणि कधी कधी सहनशीलतेचा, दयेचा, करुणेचा पुतळा पण बनायचा, पण ते व्यवस्थित समंजसपणे करायचं. भान हरपल्यासारखं, खूप मोठं वैरागी झाल्यासारखं अचानक नाही बनायचं. हा प्रवास आहे संसारीमध्ये, ब ब मार खायचा आहे, भित्रेपणा आहे आणि म्हणून मी दया घाबरलेला आहे आणि म्हणून मी खूप चांगला लागतो, खूप धार्मिक आहे, खूप प्रेम आहे, खूप असं करतो, मार सोडून द्या असं करतो. हा भामटेपणा झाला. स्वतःचा दुबळेपणा झाकायचा प्रकार झाला, स्वतःची कमतरता झाकायचा प्रकार झाला, स्वतःची नकारात्मकता अशा गुणांच्या झाकून स्वतःला भारी दाखवण्याचा प्रकार झाला.
दैवी गुणांच्या आड स्वतःचा दुबळेपणा लावायला जातो. खरा आध्यात्मिक व्यक्ती हा निर्भय असतो, तो समंजसपणे स्वीकार करतो दयेचा, करुणेचा, प्रेमाचा, शांततेचा, सहजतेचा, ताण्याचा, स्वीकृतीचा, त्यागाचा, वैराग्याचा खूप सहजतेने स्वीकार. तो मतलबाने, स्वार्थाने हिशोब करून नाही करत त्याग, तो गणित आखून नाही करत त्याग. त्याच्यामुळे तो चिंतनाने विकासात्मक भाव निर्माण होतो, त्याचा विकास होतो आणि आपोआप वैराग्याचा भाव फलित होतो. आत्मानुसंधानाने वैराग्याचा भाव फलित होतो, शमदमाचा भाव फलित होतो. इथं मुद्दाम काही करायची गरज नाही, तुम्ही विकासाच्या त्या अवस्थेमध्ये तुमच्यामुळे आपोआप ते फलित व्हायला लागतं. त्यामुळं तुमच्या दुबे गुणांच्या आड लपायचं नाही, टाळता नाही, कंटाळून नाही, पायाचा मार्ग वापरायचा नाही, डिफेन्स मेकॅनिझम वापरायचा नाही अध्यात्मामध्ये किंवा तुमच्या संसाराच्या प्रगती साधाच्या दिशेमध्ये किंवा तुम्हाला जो सांसारिक सुधारणेचा विकासाचा मार्ग सांगितला त्यामध्ये समंजसपणे. आणि स्वतःचे अवगुण असतील, स्वतःमध्ये दोष आहे, भित्रेपणा आहे, दुबेपणा आहे, आळस आहे, कंटाळा आहे, नादान आहे, मूर्खता आहे, अव्यवस्थितपणा आहे, गलिच्छपणा आहे, वासनांधपणा आहे, तो त्याला स्पष्टपणे स्वीकारायचा आहे. त्यापासून लपायचं नाही, त्याला उघड स्वीकारायचं आणि त्यामध्ये मग कसा मार्ग काढता येईल असा प्रयत्न करायचा. मग विकास साधता येईल. स्वीकारलाच नाही तर विकास साधता येईल. झाकलं तर ते सडतं, वास येतो त्याचा, ते उघड करून स्वच्छ करायचं असतं. म्हणजे काय तर व्यवस्थित लिंपण लिंपण काही करून काय तर त्याला दिशा देते, काय तर व्यवस्थित उपचार करता येतात. चला, आनंद राहा, खुश राहा, फ्रेश राहा, भारी राहा, जोशपूर राहा, दिलसे राहा. सगळ्यात महत्त्वाचं, नकारात्मक विचार नाही करायचा, निगेटिव्ह विचार नाही करायचा. निगेटिव्ह विचार करून आपण निगेटिव्ह आवरला आपण प्रवेश द्यायचा नाही. सतत पॉझिटिव्ह, सतत हसण्यात, सतत उत्साहित, सतत जोशपूर्ण. ठीक आहे.
SPG गुरुकुल, आत्मशांती, आरोग्य आणि आध्यात्मिक उन्नती देणारी ध्यानयोग साधना. इथे तुमचा प्रत्यक्ष अनुभव हेच प्रमाण. शिबिर नोंदणी किंवा अधिक माहितीसाठी आमच्या spggurukul.in/contact या अधिकृत वेबसाईटला भेट द्या आणि आचार्य श्रींच्या सरळ स्पष्ट वाणीतील प्रवचनांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.